नमस्कार, माझ्या चॅनलचं नाव आहे गावाकडचे नेचर. तर गावाकडचे नेचरमध्ये ना मी तुम्हाला डांगराचं झाड दाखवत आहे. डांगर म्हणजे लाल भोपळा. तर हा लाल भोपळा आहे, हे फळ आलेलं आहे. इकडं तुम्ही बघू शकता, हे डांगराचं फूल आहे. हे तिथं फळ आलेलं आहे. हे बघा, तर अशा प्रकारे तिथं मोठमोठे फुलं आहेत. डांगराचं फूल मला खूप आवडतं, ते दिसायला पण छान असतं आणि आणि त्याचं फूल आहे ना रुबाबात असतं, म्हणून मला ते आवडतं. इथं एक आलेलं आहे, हे एक आहे, अजून इकडं हे एक आहे. तर अशा प्रकारे हे डांगराचं वेल मी तुम्हाला दाखवलेला आहे लाल भोपळ्याचा. आता पितृपक्षामध्ये पण त्याला लागतं आणि नवरात्रामध्ये पण डांगर लागतं. तर हे नवरात्राच्या वेळेला बरोबर येणार. तिथं एक आहे. तर व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you very much. Bye bye.